हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. पोळ्या राहिल्या असतील तर आपण नेहमी फोडणीची पोळी करतो, पण फोडणीची पोळी करण्यापेक्षा आज आपण या राहिलेल्या पोळ्यांची एक खूप चटपटी आणि टेस्टी रेसिपी तयार करणार आहोत. ब्रेकफास्टसाठी आपण ही झटपट रेसिपी तयार करून घेऊ शकतो. यासाठी इथे मी 2-3 पोळ्या घेतलेल्या आहेत. रात्रीच्या पोळ्या आहेत या, सकाळच्या पोळ्या संध्याकाळी पण तुम्ही घेऊ शकता. या पोळ्यांचे असे पिझ्झा कटरने 4 भाग करून घ्यायचे किंवा चाकूने पण तुम्ही असे 4 भाग करून घेऊ शकता. आता गॅसवर एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, यावर थोडंसं तेल टाकायचं. आता या पोळ्या या तव्यावर ठेवून आपल्याला पोळ्या क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडने तेल लावून पोळ्या अशा आलटून पलटून भाजून घ्यायच्या, म्हणजे छान क्रिस्पी होतात. या पोळ्या तुम्ही तळून पण घेऊ शकता, तळल्याने जास्त क्रिस्पी होतात पोळ्या. आपण नेहमी फोडणीची पोळी करतो, पण यापेक्षा ही रेसिपी तुम्ही करून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुम्ही रोज 1-2 पोळ्या मुद्दाम जास्ती करताल. आता याप्रमाणे पोळ्या अशा मस्त क्रिस्पी करून घेतलेल्या आहेत. इथे पहा तुम्ही, पोळ्या अशा रात्रीच्या किंवा सकाळच्या असतील तर अशा मऊ होतात, म्हणजे खूप जास्त चुरा होतो. इतका जास्त चुरा करायचा नाही आहे आपल्याला, म्हणून आपल्याला पोळ्या अशा थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. या पोळ्या आता आपण काढून घेऊ. जेवढ्या पोळ्यांचा तुम्हाला हा नाश्ता तयार करायचा आहे तेवढ्या पोळ्या तुम्ही अशा भाजून किंवा तळून घेऊ शकता. आता एका बाउलमध्ये आपण या पोळ्यांचा असा चुरा करून घेऊ. खूप बारीक नाही करायचा आपल्याला हा चुरा. आता दही घेतलेला आहे, फ्रेश दही घ्यायचं. एका बाउलमध्ये आवश्यकतेप्रमाणे दही घ्यायचं. दही फ्रेश असलं पाहिजे, जास्त आंबट दही घ्यायचं नाही. या दह्यात आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. पोळ्यांमध्ये पण मीठ असतं आणि आपण यावर आता चटण्या वगैरे टाकणार आहोत, त्यामुळे तुम्ही मीठ यामध्ये थोडं कमीच घाला. आता हे मिश्रण आपण चांगलं स्मूथ करून घेऊ. दही वड्यासाठी आपण जसं दही तयार करून घेतो तसं आपल्याला हे दही चांगलं स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. घट्ट दही आहे हे. आता यामध्ये मी खूप थोडंसं पाणी टाकत आहे. तुम्हाला पाणी नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालतं. आता आपलं घट्ट ताक तयार झालेलं आहे. आता आपण जे पोळ्यांचे तुकडे करून ठेवले होते ते या दह्यात घालायचे आहेत, म्हणजे या ताकात घालायचे आहेत.
हे मिश्रण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. ही डिश खूप टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि या ताकात या पोळ्या घालायच्या असतील तर जेव्हा आपल्याला ही रेसिपी करायची असेल त्याच्या फक्त 5 मिनिटे आधी पोळ्या यात घालायच्या. आता या ठिकाणी मी चिंच गुळाची चटणी आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे पुदिना नसेल तर फक्त कोथिंबीरची चटणी पण तुम्ही करून घेऊ शकता. आता एका प्लेटमध्ये या ताकातल्या पोळ्या आपण काढून घेऊ. बाउलमध्ये पण काढून घेतल्या तरीही चालतील. आता यावर आपल्याला कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी घालायची आहे. ही हिरवी चटणी आणि चिंच गुळाची चटणी कशी करायची याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावर आता चिंचेची चटणी घालायची. खूप टेस्टी लागते ही डिश, तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घालायची. फरसाण घातलेला आहे थोडं, बारीक शेव पण तुम्ही घालू शकता, असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. थोडा जिरावन मसाला यावर टाकलेला आहे. जिरावन मसाला नसेल तर चाट मसाला पण घालू शकता किंवा धने जिरे पावडर पण थोडी यावर टाकली तरी छान लागते. आणि हा जिरावन मसाला कसा करायचा याच्या रेसिपीची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळ्या चटण्या तयार करून ठेवलेल्या असतील तर ही रेसिपी सकाळच्या वेळेस झटपट तयार होते. यावर थोडं तिखट भुरभुरवून घ्यायचं. ही खूप टेस्टी डिश तयार झालेली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.